चला तर मंडळी, इतक्या प्रचंड गरमीमध्ये तासन तास किचनमध्ये उभं राहून रात्रीचं जेवण बनवण्याची अजिबात गरज नाही आहे. दहा मिनिटात तयार होणारा चमचमीत पदार्थ करूया. एक वाटी बासमती तांदूळ तीस मिनिटं भिजवून घेतला, पाणी उकळून घेतलं, त्यामध्ये मीठ घातलं, भात छान शिजवून घ्यायचा, चाळणीवर काढून गार करायचा. तोपर्यंत कटिंग चॉपिंग करायचं. लसूण, काश्मीरी मिरची पावडर, गरजेनुसार पाणी घालून लसणीची चटणी करायची. इथे मी ह्युमन हायड्रोचा कास्ट आयर्न तवा गरम केलेला आहे. त्यामध्ये तेल घातलं, तमालपत्र, जिरे, चिरलेली मिरची, आलं, चिरलेला कांदा छान परतायचं. परतत आलं की त्यामध्ये गाजर आणि फरसबी चिरून घालायची. मिनिटभर परतायचं. शिमला मिरची, टोमॅटो, लसणीची चटणी घालून छान असं परतून घ्यायचं. नंतर हळद, पावभाजी मसाला आणि एक उकडलेला बटाटा घालायचा. थोडंसं पाणी शिंपडून थोडं मीठ घालून तीन चार मिनटं मसाला परतायचा. तुम्हाला सुद्धा हा तवा घ्यायचा असेल तर सविस्तर रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून रेसिपी पहा आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती लिंकसुद्धा वापरून तव्याची खरेदी करा. तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंटसुद्धा मिळेल. छान असा भात घालून एकजीव करायचा. लिंबाचा रस, कोथिंबीर घालून तवा पुलाव सर्व करायचा. नक्की रेसिपी ट्राय करा. आवडली तर लाईक, शेअर करा.